वादळी वाऱ्यानं धार्मिक कार्यक्रमाचा मंडप कोसळला. भोकरदन तालुक्यातील वीस ते पंचवीस भाविक जखमी. जखमींवर जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. भोकरदन तालुक्यातील वजीरखेडा इथं सुरू असलेल्या धार्मिक कार्यक्रमासाठी उभारण्यात आलेला मंडप अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं उडाला. मंडप आणि लोखंडी पाईप भाविकांच्या अंगावर पडल्यानं जवळपास पंचवीस ते तीस भाविक जखमी झाले असून उपचारासाठी त्यांना तात्काळ जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ हलवले. भोकरदन तालुक्यातील वजीरखेडा इथं महारुद्र यज्ञाच्या निमित्तानं शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. आज रविवारी दुपारच्या सुमारास जोरदार वारा सुटला आणि हा मंडप उडून भाविकांच्या अंगावर पडला. त्यात सुमारे वीस ते पंचवीस जण जखमी झाले असून जखमींना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या रुग्णांवर तातडीनं उपचार करून त्यापैकी तेरा जणांचं सिटी स्कॅन करण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान भाजपाचे पदाधिकारी गणेश बापू फुके यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयास भेट देऊन जखमींची आस्तेवाईकपणे चौकशी केली आहे.
ते एक धार्मिक कार्यक्रमचा महायज्ञ चालू आहे, महारुद्रयाग. त्यामध्ये शिवपुराण कथा, कीर्तन, यज्ञाचं यज्ञ हे सर्व चालू असताना लोक शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातली गावातली बरीचशी लोक तिथं मंडपात बसलेली होती. अचानक मोठी वावटळ आली. मंडप लावलेला होता तो वाऱ्यानं उडाला आणि वाऱ्यानं उडाल्यामुळं त्यातले जे काही वा त्या मंडपाला लावलेले स्टीलचे पाईप वगैरे होते ते काही पे- लोकांच्या अंगावर पडल्यामुळं थोड्याफार किरकोळ जखमा काही लोकांना झाल्या, पण आमच्या महादेवाच्या कृपेनं सर्व सुरक्षित आहे. आता काही इथं एक दहा पेशंट आणलेत, काही थोडंफार ट्रीटमेंट करायला सिव्हिल हॉस्पिटलला आता आम्ही दाखल केले आणि आता ते चांगले आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.